ज्यांच्या हातात सत्ता, ज्यांनी चोरून सत्ता स्थापन केली त्या सत्ताधाऱ्यांनी आधी कोकण गोवा महामार्ग बनवण्याची गरज होती आणि त्याच्यानंतर मग या एसट्या सोडल्या असत्या तर त्यांचा प्रवास सुखकर झाला असता. त्यांना त्यांची उत्तरं कोकणवासीयच देतील, चाकरमानीच देतील. येथे कुठचंही राजकारण करायची गरज नाही. ज्यांनी राजकारण केलं आहे त्यांना गणराया बघून घेईल. कोणाचे बॅनर बोलले?
Shiv Sena शिंदे गट.
नाही नाही, एक लक्षात घ्या, त्यांची ताकद, त्यांची काय ताकद आहे हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे बघा, निवडणुका आज घेणार, उद्या घेणार, परवा घेणार, तेच चालू आहे. त्यांची जर ताकद असती तर निवडणुका आ, म्हणजे मै मै घोडावर मैदान दूर नाही होता ना, तुरंत झाले असते निवडणुका आणि आम्ही त्याला सामोरे गेलो असतो. आणि ताकद कोणाची आहे पूर्ण महाराष्ट्रभर लोकांना माहिती आहे. गणपती उत्सव असू दे, नवरात्र उत्सव असू दे, गोविंदा उत्सव असू दे, या सर्व उत्सवांमध्ये Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरेचेच कार्यकर्ते चांगल्या चांगल्या मोठमोठ्या पदावरती आहेत. म्हणून आम्ही काय असं वेगळं करतो असं काय नाही. आमच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तो उत्सव जोपासला जातो. त्यांना मदतीचा हात देणं हे आमच्यासारख्या लोकांचं काम आहे आणि आम्ही ते देत असतो.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण. Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आधी गणेशोत्सव, नंतर नवरात्र उत्सव आणि त्यापाठोपाठ वरळी विधानसभेच्या निवडणुका. आपण आता वरळीतील Yuvasena विभाग अध्यक्ष संकेत सावंत यांच्यापर्यंत आलेलो आहोत. वरळीतील त्यांच्या निवासस्थानाच्या शेजारी आपण बसलेलो आहोत. या ठिकाणी या गणेशोत्सवाच्या निमित्ताने Shiv Sena शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी कोकणात जाण्यासाठी चाकरमान्यांसाठी काही खाजगी गाड्या सोडलेल्या आणि त्या गाड्या डिले झाल्यामुळे जाणाऱ्या चाकरमान्यांना, प्रवाशांना संतप्त व्हावं लागलं, त्यांना त्रास झाला. त्याचे प्रतिसाद या वरळी विधानसभेत अनेक ठिकाणी उमटले. याची पूर्ण विस्तृत माहिती किंवा त्यावरचे काही नियोजनात्मक भूमिकांसाठी आपण आता संकेत सावंत यांच्यापर्यंत होतो. संकेतजी, हा विषय बघितला, तुम्ही देखील आम्हाला सांगितलं की या ठिकाणी नियोजनाचा कुठेतरी अभाव झालेला आहे आणि Shiv Sena शिंदे गटातर्फे सोडण्यात आलेल्या बसेस या कुठेतरी वादग्रस्त ठरल्या. दत्तू गवाणकर काँग्रेस प्रवक्ते यांनी देखील यावरती टीका केली होती. यांनी वैयक्तिक कॉल करून देखील आम्हाला कळवलं होतं की हे चुकीचं घडलेलं आहे आणि लोकांना चोवीस चोवीस तास तिकडे थांबावं लागलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला ह्या विषयाला अनुसरून?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
सर्वप्रथम मी तुमच्या माध्यमातून तमाम मुंबईकरातील, महाराष्ट्रातील ganesh भक्तांना मी मनपूर्वक गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. हे सर्व करत असताना आपण देखील बोललात की राजकीय वातावरण तापलं आहे, मग विधानसभेच्या निवडणुका आल्या आहेत, गणेश उत्सव असतील, मग नवरात्र उत्सव असेल, त्याचं औचित्य सगळे साधत आहेत.
हे सर्व करत असताना आमच्या पक्षाची भूमिका म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची भूमिका एवढीच सांगेन की आम्ही उत्सवात कोणत्याही प्रकारचं राजकारण करत नाही. उत्सव आणि शिवसेना हे एक अतूट असं नातं आहे आणि वंदनीय शिवसेना प्रमुखांनी शिकवलं आहे की जिकडे उत्सव असेल, जिकडे काही सण म्हणजे भावना असतील, त्या भावनेच्या संबंधित कुठेही राजकारण न करता त्या जपल्या पाहिजेत आणि ते जपण्याचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सन्माननीय या विधानसभेचे आमदार आदित्यसाहेब ठाकरे करतात. एकंदरीत बघितलं तर काही दिवसापूर्वी काही पक्षांनी कोकणात जाण्यासाठी गाड्या सोडल्या, तुम्ही तो प्रश्न मांडलात, ठीक आहे, तो त्यांचा विषय असेल, त्यांचा ते राजकारणाचा भाग असेल, परंतु ते चाकरमानी आहेत, ते आमचे आहेत. कोकण आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एक वेगळं संबंध आहे, रिश त्यांचं चांगलं नातं आहे आणि आम्हाला बस सोडण्याबद्दल काही हरकती नाही आहेत. परंतु बस सोडण्याआधी ज्यांच्या हातात सत्ता, ज्यांनी चोरून सत्ता स्थापन केली त्या सत्ताधाऱ्यांनी आधी कोकण गोवा महामार्ग बनवण्याची गरज होती आणि त्याच्यानंतर मग या एसट्या सोडल्या असत्या तर त्यांचा प्रवास सुखकर झाला असता. उद्या होणारे अपघात असतील, त्यांना होणाऱ्या दुखापती असतील, याचा या सर्व ज्या एस टी सोडणाऱ्यांच्या ज्या काही आयोजक होते त्यांनी विचार करायला पाहिजे होता. परंतु ते विचार न करता संध्याकाळी दुपारी चार वाजता त्या सर्व प्रवाशांना बोलवून ठेवायचं आणि सकाळी पाचपर्यंत त्या सगळ्या गाड्या डिले करायच्या. हा याबद्दल त्यांना त्यांची उत्तरं कोकणवासीच देतील, चाकरमानीच देतील. येथे कुठचंही राजकारण करायची गरज नाही. ज्यांनी राजकारण केलं आहे त्यांना गणराया बघून घेईल.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
संकेतजी, नक्कीच या विषयाला अनुसरून आम्ही त्यांच्या नेत्यांपर्यंत संपर्क करणार आहे आणि त्यांच्या या चुकलेल्या भूमिकेबद्दल दिलगिरी ते व्यक्त करतायत की नाही सम लोकांची, कोकणवासियांची, चाकरमान्यांची, हे देखील आपण पाहणारच आहोत. अजून एक विषय, ह्या बॅनरबाजीवरून देखील आता वरळीमध्ये अनेक विषय चालू आहेत. नवरात्र उत्सव असो, गणेशोत्सव मंडळ असो, यांना देणग्या दिल्या जातात, त्याबाबत देखील काही तक्रारी आलेल्या अनेक या विभागातील मंडळांनी याबाबतीत तक्रारी नोंदवल्या होत्या की या ठिकाणी कुठेतरी काही राजकीय पक्षांकडून आम्हाला देणग्यांची अमाऊंट सांगण्यात आलेली की आम्ही ही देणगी देऊ, परंतु त्यांना बऱ्याचदा ताटकवण्यात आलं किंवा त्यांना फिरवण्यात आलं किंवा त्यांना दिलंही नाही. अशा काही विषय तुमच्या कानावर आहेत का काही?
अहो, हास्यास्पद आहे ही गो गोष्ट. खरं तर ह्या देणग्या देतो म्हणजे आपण काय वेगळं काय करतो किंवा काहीतरी मोठेपणा करतो असं नाही आहे, कारण की ही सर्व मंडळं आमची आहेत. बघा तुम्ही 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 माहिती घ्या, गणपती उत्सव असू दे, नवरात्र उत्सव असू दे, गोविंदा उत्सव असू दे, या सर्व उत्सवांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचेच कार्यकर्ते चांगल्या चांगल्या मोठमोठ्या पदावरती आहेत. म्हणून आम्ही काय असं वेगळं करतो असं काय नाही. आमच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तो उत्सव जोपासला जातो. त्यांना मदतीचा हात देणं हे आमच्यासारख्या लोकांचं काम आहे आणि आम्ही ते देत असतो. वर्गणी दिली म्हणजे आपण काय मोठे झालो नाही, कारण आपण काय मोठे काही श्रीमंत नाही आहोत, परंतु उत्सव टिकला पाहिजे, उत्सवातनं संस्कृती टिकली पाहिजे आणि उत्सवातनं संस्कृती, उत्सव या सर्वांचा एकोपा साधून कसे आपण सर्व एकत्र येऊन एकोप्याने गुण्यागोविंदाने हे सगळे सण साजरे करू, त्यासाठी आमचा हा दिलेला आम्ही हातभार आहे. ह्याला आम्ही देणगी बोलत नाही, ह्याला आम्ही ॲडव्हर्टाइजमेंट बोलत नाही, ह्याला आम्ही स्पॉन्सरशिप बोलत नाही. हा आमचा सहभाग आहे, हे आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही ते निभवत असतो.
संकेतजी, एक महत्त्वाचा प्रश्न. या ठिकाणी Shiv Sena शिंदे गटाचे बॅनर देखील मोठ्या प्रमाणात वरळी विधानसभेत लावण्यात आलेले आहेत. या ठिकाणी त्यांची एक अ- अप्रत्यक्ष ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे किंवा ती ताकद दिसते देखील आहे. काय सांगताय तुम्ही?
कोणाचे बॅनर बोलले?
Shiv Sena शिंदे गट.
नाही नाही, एक लक्षात घ्या, त्यांची ताकद, त्यांची काय ताकद आहे हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे बघा, निवडणुका आज घेणार, उद्या घेणार, परवा घेणार, तेच चालू आहे. त्यांची जर ताकद असती तर निवडणुका आ म्हणजे मै मै घोडावर मैदान दूर नाही होता ना, तुरंत झाले असते निवडणुका आणि आम्ही त्याला सामोरे गेलो असतो. आणि ताकद कोणाची आहे पूर्ण महाराष्ट्रभर लोकांना माहिती आहे. Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष नव्हे तर ही संघटना आहे आणि संघटनेचे प्रत्येकाशी कौटुंबिक संबंध आहेत. त्यामुळे या अशा ताकदी वगैरेला आम्ही जुमानत नाही. ज्या वेळेला आम आम्हाला सम सामो समोर येतील त्याला आम्ही सामोरं जाण्यासाठी आणि त्यांना गारद करण्यासाठी आम्ही खंबीर आहोत.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
पण आता चर्चा अशी आहे की आपली लाडकी बहीण ही योजना आणल्यानंतर बरंचसं मतपरिवर्तन होण्याची शक्यता आहे असं म्हटलंही जात आहे. यात किती सत्यता वाटते तुम्हाला?
या संदर्भात सन्माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं की आम्ही आमच्या काळामध्ये ज्यावेळेला यापुढे तर आमचं दोन महिन्याने सरकार येईल, सरकार आम्ही स्थापन करू, त्यावेळेला ही लाडकी बहीण योजना आहे, त्यामुळे त्याला जास्तीत जास्त कसं अजून मोठ्या प्रमाणात अनुदान देण्यात येईल त्यासाठी आम्ही आमच्या काही तरतुदी आखून ठेवल्या आहेत. त्यामुळे हे केवळ निवडणुकीचे जुमले होते, ह्यांना त्याचं एक प्रकारे त्याची आखणी करता आलेली नाही आहे. काही लोकांना पैसे आले आहेत, काही लोकांना पैसे आलेले नाही आहेत. हा फक्त एक बोबाटा त्यांनी पसरून ठेवलेला आहे जाहिरातरूपी. जाहिरातीसाठी ते किती क दोनशे छप्पन्न कोटी लोक खर्च करतात, हीच नि निंदनीय बाब आहे. जर तुम्हाला लोकांनी डोक्यावर घेतलं असतं, तुमची तुमची जी स्कीम आहे ती लोकांना आवडली असती तर जाहिरात करायची प्रश्न निर्माणच झाला नसता. आणि दोनशे छप्पन्न कोटी खर्च करताय, अरे इथे लोकांना कोकणाचा रस्ता अजून पेंडिंग आहे, लोकांना ग रस्त्याचं काम होत नाही. अकरा अकरा वर्ष सत् सत्ता या लोकांनी ताब्यात घेऊन देखील हे लोकं काही करू शकले नाही. ठीक आहे ना, हरकत नाही. यापुढे आम्ही आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ आणि लोकांची कामं करण्यासाठी आम्ही खंबीर आहोत आणि कोणाची ताकद आहे कोणाची ताकद नाही आहे ते आम्ही दाखवून देऊ.
हे युवा सेनेचे संकेत सावंत होते. आपल्या भूमिका या ठिकाणी त्यांनी मांडलेल्या आहेत. गणेशोत्सवानिमित्त वेगवेगळ्या विषयांना देखील आपण राजकीय स्पर्श देखील झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कॅमेरा पर्सन अल्पेश पवारसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.